दुचाकी वाहन चालकांसाठी आनंदाची बातमी. आता दुचाकी वाहनांना दंड लागणार नाही. वाहतूक पोलिसांसाठी राज्य सरकारने नवीन नियम लागू केलाय. आता जर तुमची गाडी वाहतूक पोलिसांनी पकडली तर त्यांच्यासाठी आता नवे नियम लागू करण्यात आलेले आहे. जर वाहतूक पोलीस तुमच्या गाडीचा फोटो किंवा व्हिडिओ काढत असेल आणि त्याद्वारे दंड लावत असेल तर आता दंड लावता येणार नाही. वाहतूक पोलिसांसाठी राज्यात नवीन नियम लागू. दुचाकी वाहन चालकांचा मोठा फायदा होणार. दुचाकी वाहन असेल तर अर्जंट बघा, नाहीतर दंड लागेल. जर पोलिसांनी गाडी पकडल्यास, कागदपत्र मागितल्यास काय करायचं आहे लगेच पहा. बऱ्याच वेळा आपण गडबडीत घरातून निघतो आणि त्याच वेळेस वाहतूक पोलीस कर्मचारी तुम्हाला थांबवतात आणि काही न बोलता तुमच्या गाडीचा फोटो काढतात किंवा गाडी वेगात जरी असेल तर पाठीमागून फोटो काढला जातो आणि काही दिवसांनी तुमच्या मोबाईलवर दंडाचा मेसेज येतो. हे तुमच्यासोबत नक्कीच घडलं असेल. पण आता थांबा, आता कोणतेही पोलीस कर्मचारी त्यांच्या वैयक्तिक मोबाईलने तुमच्या गाडीचा फोटो काढून तुमच्यावर दंड लावू शकत नाही. सरकारने तसा नियम आणलाय. जर असं कुणी केलं, कोणत्या पोलीस अधिकाऱ्याने कर्मचाऱ्याने जर असं केलं तर त्यात पोलिसांवर कारवाई होणार आहे. काय आहे हा नियम, पोलिसांनी तुम्हाला पकडल्यास काय करायचं, चला सविस्तर जाणून घेऊयात. आपण रोजच्या धावपळीत, ऑफिसला वेळेवर पोहोचण्याच्या गडबडीत अनेक वेळा हेल्मेट घरी विसरतो आणि आपल्याला माहीत असतं हे चुकीचं आहे, पण आज एक दिवस काहीच होणार नाही असं म्हणून आपण पुढे जातो आणि नेमकं त्याच दिवशी एखाद्या वळणावर, एखाद्या झाडाखाली पोलीस कर्मचारी आपल्याला थांबवतात, गाडीची चावी काढतात आणि काही बोलण्याच्या आत मोबाईलचा फोटो काढून घेतात. फोटो काढला जातो आणि दंड भरावा लागतो. आता जर तुम्हाला पोलिसांनी पकडलं तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे, काय आलाय सरकारचा नवीन नियम, लगेच पहा. वाहतूक पोलीस जर तुमच्या गाडीचा फोटो काढत असतील तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे, चला पाहूया सविस्तर माहिती. बऱ्याच वेळा चारचाकी वाहनधारक गाडीचा सीट बेल्ट लावलेला नसतो. बऱ्याच वेळा ही चूक होती, इथे जवळच जायचंय म्हणून सीट बेल्ट लावत नाही, पोलीस थांबवतात. काहीच वेळा पोलीस कागदपत्र त्या ठिकाणी चेक करण्यासाठी गाडी थांबवतात, सगळी कागदपत्र व्यवस्थित असतात किंवा बऱ्याच वेळा ते नंबर प्लेटचा फोटो काढून घेतात त्यांच्या मोबाईलमध्ये आणि जा म्हणून सांगतात. तुम्हाला वाटतं चला सुटलो, पण खरी गोष्ट त्यानंतर घडते. 8-10 दिवसांनी तुमच्या घरी किंवा मोबाईलवर ई चालान येतं. कसला दंड, कधी लावला काहीच कळत नाही. फोटो असतो पण तो कधी काढला, का काढला याची स्पष्टता नसते. अनेकांना मेसेज आला असेल, यामुळे नागरिकांमध्ये एक भीती संभ्रमाचं वातावरण तयार झालं होतं. पण आता नवा नियम लागू केलाय. सामान्य माणसाच्या त्रासाला एक उत्तर म्हणून अत्यंत महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता दुचाकी वाहन चालक, चारचाकी वाहन चालकांसाठी नियम तर होतेच, पण आता पोलिसांसाठी, वाहतूक पोलिसांसाठी नियम लागू करण्यात आलेला आहे. आता हा नियम लक्षात ठेवायचा आहे. पोलिसांशी वाद न घालता नम्रपणे त्यांना या नियमाची आठवण करून द्यायची आहे. जर तुम्हाला आता इथून पुढे वाहतूक पोलिसांनी पकडलं तर तुम्ही नेमकं काय करायचं, काय आलाय सरकारचा नवीन नियम, लगेच पहा. वाहतूक पोलीस जर तुमच्या गाडीचा फोटो काढत असतील, व्हिडिओ काढत असतील तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे, चला पाहूया सविस्तर नियम. काय तो नियम आहे, आता लक्ष देऊन ऐका. जर पुढच्या वेळी कुठल्याही पोलीस कर्मचाऱ्यांनी तुम्हाला थांबवलं आणि त्यांच्या खिशातून त्यांचा वैयक्तिक मोबाईल काढून फोटो काढायला जर सुरुवात केली तर तुम्ही त्यांना लगेच थांबवायचं आहे. तुम्ही त्यांना अत्यंत नम्रपणे पण ठामपणे विचारू शकता, साहेब, सरकारच्या नवीन नियमानुसार तुम्ही वैयक्तिक मोबाईलने फोटो काढून चलन करू शकत नाही. कृपया अधिकृत ई चालान मशीनचा वापर करा. घाबरण्याचं काही कारण नाही, कारण तुम्ही तुमचा हक्क सांगत आहे जो स्वतः सरकारने तुम्हाला दिला आहे. लक्षात ठेवा, हा जो नियम आहे हा पोलिसांसाठी आहे. त्यामुळे या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी अनेक पोलीस कर्मचारी फोटो काढून नंतर त्यांच्या सोयीनुसार वास्तविक वेळ सोडून ई चालान प्रणालीमध्ये फोटो अपलोड करायचे. सरकारची एक गोष्ट लक्षात आली, पोलीस काय करतात, बऱ्याच वेळा घाई गडबड असते किंवा काय विविध प्रॉब्लेम्स असू शकतात, त्यामुळे काय करतात, गाडी आली की आपल्या मोबाईलद्वारे तिचा फोटो काढायचा किंवा गाडी पुढे गेली तरी नंतर नंबर प्लेटचा फोटो काढायचा आणि नंतर त्यांच्या वेळेमध्ये जेव्हा त्यांना वेळ मिळेल तेव्हा एकत्रित सगळ्या गाड्यांना चालान काढायचे, फाईन मारायचे. पण आता तसं होणार नाही. याच्यावर आता असं करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई होणार आहे आणि जी कारवाई असणार आहे, जी वाहन चालकाला जो दंड लावायचा आहे, फाईन लावायचा आहे, तर तो रिअल टाईम म्हणजे अगदी त्या क्षणी अधिकृत मशीनद्वारे होईल असं त्या ठिकाणी सांगितलं जायचं. आता पाहूयात अधिकृत आदेश काय आला, काय काळजी घ्यायची आहे. इथून पुढे जर पोलिसांनी तुम्हाला पकडलं तर तुम्ही नेमकं काय करायचं, पोलीस जर तुमच्या वाहनाचा फोटो काढत असतील तर त्यावेळेस तुम्ही नेमकं काय करायचं. तर पहा, एक नवीन त्या ठिकाणी नोटीस आलेली आहे, जे महाराष्ट्र राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक जे आहे त्यांनी 3 जुलै रोजी एक परिपत्रक काढून राज्यातील सर्व पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षकांना हे निर्देश जारी केले. या परिपत्रकात स्पष्टपणे म्हटलं आहे की वाहतूक शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदारांना वाहने थांबवून स्वतःच्या मोबाईल फोनचा वापर करून फोटो किंवा चित्रीकरण करता येणार नाही. असे केल्यास संबंधितावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. आता या निर्णयामागे एक मोठी प्रक्रिया आहे. 2 जुलै रोजी परिवहन मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत एक बैठक पार पडली. या बैठकीत अनेक वाहन चालक आणि मालक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांनी पोलिसांकडून वैयक्तिक मोबाईलने फोटो काढून होणाऱ्या त्रासाबद्दलच्या तक्रारींचा पाढा वाचला आणि त्यात सांगितले की यामुळे नागरिकांच्या गोपनीयतेचा भंग होतो आणि चुकीच्या पद्धतीने दंड लावला जातो. या बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आला. पोलीस कर्मचारी फोटो तर काढतात पण चलन त्यांच्या सोयीनुसार नंतर बनवतात. यामुळे वेळेची आणि जागेची अचूक नोंद राहत नाही. यामुळे अनेकदा निरपराध चालकांनाही दंड भरावा लागतो. या तक्रारीची गंभीर दखल घेतली आणि हा निर्णय घेण्यात आला. या आदेशानुसार दंडात्मक कारवाई फक्त आणि फक्त ई चालान मशीनद्वारेच केली जाईल. या मशीनमध्ये कॅमेरा असतो आणि त्यातून काढलेला फोटो थेट सरकारी सिस्टीममध्ये रिअल टाइम अपलोड होतो. यामुळे संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता येते आणि मानवी हस्तक्षेप टाळला जातो. जर तुम्हाला इथून पुढे वाहतूक पोलिसांनी पकडलं तर तुम्ही नेमकं काय करायचं, त्यांना नेमकं काय म्हणायचं, कोणता तो सरकारी नियम त्यांना सांगायचा आहे, लगेच पहा. वाहतूक पोलीस जर तुमच्या गाडीचा फोटो काढत असतील तर तुम्ही नेमकं काय करायचं आहे, अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आता मिळतो. आता हे स्पष्ट झालंय की कोणतेही पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी तुम्हाला मोबाईल दाखवून आता त्या ठिकाणी तुमच्या गाडीचा फोटो काढू शकत नाही. जर कोणी तसा प्रयत्न केला तर त्यांना शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते, असा त्या ठिकाणी आदेश समोर आलेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये आता वाहतूक पोलीस या नियमाचं पालन करणार आहे. आता याची दुसरी बाजू अशी पण आहे की काही वाहतूक पोलिसांनी असा युक्तिवाद केला की सरकारने जे ई चालान मशीन दिलेलं आहे, तर त्याच्या मागचा जो कॅमेरा आहे, तर तो कॅमेरा खूप कमी मेगापिक्सलचा आहे किंवा त्याची क्लॅरिटी अतिशय कमी आहे. त्यामुळे वेगात जाणाऱ्या किंवा चालत्या वाहनांचं स्पष्ट चित्र काढणं कठीण जातं. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा नंबर मिस होतो किंवा गाडीचे डिटेल्स त्या ठिकाणी समजत नाही. म्हणूनच ही तांत्रिक अडचण असल्यामुळे त्या ठिकाणी जे अधिकारी आहे किंवा कर्मचारी आहे, तर त्यांचा मोबाईल जो आहे तो चांगला असतो, चांगल्या कॅमेऱ्याचा, आणि त्यामुळे ते फोटो काढतात. पण आता सरकार यावर तोडगा काढायला हवं आहे. तांत्रिक अडचणीचं कारण देऊन नागरिकांच्या हक्काचं गोपनीयतेचं उल्लंघन करता येणार नाही, ही सरकारची भूमिका आहे. त्यामुळे जोपर्यंत सिस्टीम अपग्रेड होत नाही तोपर्यंत नियमाचं पालन करणं सगळ्यांना बंधनकारक आहे. आता एक जबाबदार नागरिक म्हणून तुमचे हक्क नेमकं काय आहे पहा. प्रश्न विचारण्याचा हक्क. पोलीस वैयक्तिक मोबाईलने फोटो काढत असल्यास नम्रपणे त्यांना नियमाची आठवण करून देण्याचा आणि अधिकृत मशीन मागणी करण्याचा तुमचा पूर्ण हक्क आहे. तक्रार करण्याचा हक्क. जर तुमच्याशी हुज्जत घातली गेली किंवा जबरदस्तीने वैयक्तिक मोबाईलने फोटो काढून दंड घेतला गेला तर तुम्ही त्या ठिकाणी संबंधित ठिकाणी त्या तक्रार देखील त्या ठिकाणी करू शकता. नियमाचं पालन करण्याची जबाबदारी. आता हा नियम पोलिसांसाठी जरी असला तरी तुम्ही दुचाकी, चारचाकी गाडी चालवत असाल तर सरकारने ठरवून दिलेले सगळे जे नियम आहेत, परिवहन विभाग असेल, ते मंत्रालय असेल, तर त्यांनी पाळून दिलेले सगळे नियम हे पाळणं, काटेकोरपणे पाळणं हे देखील तुमचं काम आहे, ज्याच्यातून तुमची सुटका अजिबात होणार नाही. आता जर वाहतूक पोलिसांनी पकडलं किंवा वाहतूक पोलीस जर फोटो काढत असतील तर तुम्ही त्यांना या नियमाची आठवण नम्रपणे करून देऊ शकता. सरकारने वाहतूक पोलिसांना त्यांच्या वैयक्तिक मोबाईल फोनने फोटो काढून दंड आकारण्यास सक्त मनाई केली आहे. ही कारवाई फक्त आता ई चालान मशीन किंवा किंवा त्याच्या बॉडी कॅमेऱ्यानेच करता येईल. जर कोणी नियम मोडला तर त्या पोलिसांवर देखील कारवाई होऊ शकते. तर एक नागरिक म्हणून या नियमाबद्दल प्रश्न विचारण्याचा आणि तुमच्या हक्कासाठी ठाम राहण्याचा अधिकार तुम्हाला आहे. त्यामुळे नियमात राहून जर तुम्ही गाडी चालवत असाल आणि जर तुम्हाला कोणी मोबाईलने फोटो काढताना दिसलं तर तुम्ही त्यांना या नियमाची आठवण करून देऊ शकता. ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.